असे हे घेऊन ना स्वामीचं स्मरण करते. स्वामी समर्था, काय जरी माझ्या हाती चूकमाग झाली असेल लग्नाच्या आधी म्हण, आता म्हण, आता तरी माझ्या पोरीला सुख पटू.
काही एक नाही तुझी चूक. तुया काय खंय गेलस ना इलस ना, माश्याक गेलस किंवा सात हजार गेलस, अशी फणी मारीस अशी फणी मारीस. याचे आते सोन सोनाली तप्पर मरबज मर्जे मार आणि बायो इजू भाऊचा चेडू ते मर्जे मार.
हां. हां.
वनिता वनिता
वनिता न्हय वनिता
संकेत ह्याचं ना दत्तू विजू दत्तू बोल चेडू ना.
हा परत मुक्ती खनानी ना ना ती म्हणता कोण नाकडाक गेला, नाकडाक गेला आणि भारो हाडून टाकल्या आणि नाकडा हाडूक गेली तर भाऱ्यात होतो
हो, नागपंचमी दिवशी जोत बांधू नये. हा,
म्हणून त्यासाठी नाकडा तोडणत नाही, खणत नाही, सोजी करू नये असा.
खन्नत नाही.
नागपंचमी दिवस आमका काही एक करूक गावाचा नाही, नाही खणाक गावाचा नाही, तोडूक गावाचा नाही,
नाही. आता काय करत, नागपंचमी दिवशी भाज्या बिज्या आदल्या दिवशी कापून ठेवतात.
आपण कशा पूजा करणार नाही. आपण पूजा करणार ना कशा नागपंचमी दिवशी?
नाही चेडू नाही. तो पूर्वज कोण इलो ना थंयसूनच जा असा थंयसून.
हा.
तर वाडवडील कोण इलो ना, विठ्ठल सांगता कसं ह्या चिखलात कित्याक मारा गेलेलो, आपण तिकडे गोव्याक राहिलो असतो, असं झालं.
हा
तर कधी कधी मला
सगळ्याच घेऊन आणि सगळ्याच घेऊन इलो ना, सगळ्याच हाडल्या त्यांनी.
हो, पण ते आता किती पिढी झाली आपली.
हो आमका ठाव का
मग आपल्या आधी किती आजोबा पंजोबा खापर पंजोबा, त्याच्या आधी किती पिढ्या येऊन गेले.
भाऊ सांगत किती आठ पिढयो गेले. भाऊ सांगत, भाऊ दिवल्याचो बापूस आठ पिढयो गेले म्हणून सांगत.
हा हो
म्हणजे ते बापूस त्याचे सांगत ना हा होय मुंबईकर.
हा ते आप्पा हम्म हम्म
हा आठ पिढी गेले म्हणजे पिढयो म्हणजे हुन हुनागले.
हो ते पण त्यांची संपत्ती आता ते सगळे जर असले तर एकामेकाच खाल्याने असतं. आता बच्चा खाव का गो, काय गं काकी, हडेसून खाव का कडेसून खाव, कडेसून खाव का, एवढी जर फिरती फिरती होती ना तर कोणा भागात जागा पुरली नसती बांधची होतो.
आणि असाच करू जागा ही आपली ह्याची देवसूळ आपली असा ह्याच्या पर्यात ह्याच्यात तो फणस असा तो खाणीवर थंयसून ती हय तो ह्या हे पर्यात इतक्यात वर ते शेर.
हा हा
तो देवसुळाची अशी चोख मती आहे म्हणजे पडात त्यांचीच.
हा एकटी असली ना, देवाशपथ सांगू भरलेल्या घरात आहे, मला हे सगळं लक्षात येतं एकटी असली का. मग ते असे हे घेऊन ना स्वामीचं स्मरण करते. स्वामी समर्था, काय जरी माझ्या हाती चूकमाग झाली असेल लग्नाच्या आधी म्हण, आता म्हण, आता तरी माझ्या पोरीला सुख पटू.
काही एक नाही तुझी चूक. तुया काय खंय गेलस ना इलस ना, माश्याक गेलस किंवा सात हजार गेलस, अशी फणी मारीस अशी फणी मारीस.